हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Matter. Matter चा मराठीत अर्थ बाब, काम, प्रश्न, भौतिक वस्तू, जड वस्तू, द्रव्य, पदार्थ, विशिष्ट प्रकारची बाब किंवा वस्तू, महत्त्वाचा असणे, पुस्तक, भाषण इत्यादीचा विषय, आशय, तयार होणे किंवा वाहणे होत आहे. Matterला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You look worried. What's the matter? दुसरा वाक्य आहे, This is a matter of the utmost importance. तिसरा वाक्य आहे, It is a matter of great public interest. चौथा वाक्य आहे, Could I talk to you about a personal matter?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.